दोन ऑक्टोबरला भारतात अशा दोन व्यक्तींनी जन्म घेतला की त्यांच्यामुळे देशाला जगामध्ये एक वेगळी ओळख मिळाली आहे. एक राष्ट्रपिता महात्मा गांधी तर दुसरे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू स्कूल व शहर काँग्रेस पार्टीच्या वतीने बडनेरा नवी वस्ती परिसरात शहीद स्मारक येथे साजरी करण्यात आली. बडनेरा येथे नवी वस्ती परिसरात शहीद स्मारकाजवळ मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू स्कूल व शहर काँग्रेस पार्टीच्या संयुक्त विद्यमाने जगात ज्यांच्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो, अशा देशाला जगामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करून देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित प्रमुख अतिथींनी आपले मनोगत व्यक्त केले.
या थोर पुरुषांचा अभ्यास आपण आपल्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा करतो आणि इतपर त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याचं कारण असं, या पुरुषांनी आपल्या देशासाठी केलेल्या कार्याची जाणीव आजच्या पिढीला व्हावी आणि त्यापासून आपण काही प्रेरणा घ्यावी आणि आपण काहीतरी करत राहावं, ही त्यामागची भूमिका असते. या थोर पुरुषांच्या जीवनाविषयी, महात्मा गांधीविषयी त्यांनी सांगितलेलं आहे की सर्वसाधारण घरात जन्मलेला मनुष्य चिकाटीने शिकत असताना अगदी सोळा वर्षाचं वय असताना वडील वारले, परंतु शिक्षण घेत घेत त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेत असताना समाजाचा अभ्यास केला, अमेरिकेमध्ये गेले, तिथूनसुद्धा अभ्यास केला आणि त्यांना दिसत असलेलं समाज चित्रणावर हे चित्र बदललं गेलं पाहिजे याविषयी त्यांच्या मनामध्ये प्रेरणा घेतली.
आज जो भारत देश स्वतंत्र हुआ है, इन्हीं लोगों की कुर्बानी हम, हमारे लिए महत्व देती है. और आज मैं महिला कांग्रेस बडनेरा की तरफ से लाल बहादुर शास्त्री और गांधी के, के उपलक्ष्य में उनके अभि अभिवादन करते हुए, सबको अभिनंदन करते हुए उनकी शुभकामनाएं देती हूँ. धन्यवाद.
शहर सरचिटणीस संजय बोबडे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्यामधील बापूंचे अहिंसक योगदान न विसरण्याजोगे आहेत, तर भारत पाकिस्तान युद्धसमयी जय जवान जय किसानचा नारा देऊन सैनिकांना प्रेरणादायी ठरणारा घोषणांचा विसर पडता कामा नये, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णराव गभणे यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.